नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगली गुणवत्ता शोध परीक्षा इयत्ता तिसरी 16 फेब्रुवारी 2025 या दिवशी झालेली प्रश्नपत्रिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी या विषयाची प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी आणि गणिताची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण त्यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथे पहिला प्रश्न आपल्याला असा विचारला आहे, खालीलपैकी कोणत्या शब्दात एस हे अक्षर आलेले आहे? मग बघा, THROW throw, ह्याच्यामध्ये आहे का यस? नाही, थ्रो म्हणजे फेकणे. ऑरेंज आहे का यस? नाही, ऑरेंज म्हणजे रंग पण आहे केशरी आणि संत्री. डस्टबिन, तर बघा याच्यामध्ये यस हे अक्षर आलेले आहे. पिक, मग इथे कोणतं उत्तर आहे आपलं? डस्टबिन, पर्याय क्रमांक 3. दुसरा प्रश्न, खालीलपैकी चुकीच्या जोडीचा पर्याय निवडा. Capital D small d, capital M small m, capital E small e, capital P आणि ते स्मॉल क्यू आहे, म्हणून इथे चुकीची जोडी आहे, पर्याय क्रमांक 4. तिसरा प्रश्न, what is yellow? Tomato red, banana yellow, sky blue, milk white. मग येल्लो रंगाचं काय असतं तर banana, option number 2. Next question, find the odd man out. गटात न बसणारा पर्याय निवडायचा आहे. काऊ, कब, किटन, काल्फ. बघा हे सगळे काय आहेत? पिल्ले आहेत, प्राण्यांची पिल्ले आहेत, म्हणजे यंग वन आपण ज्याला म्हणतो. काऊ म्हणजे काय? हे मात्र ॲनिमलचं नेम आहे, म्हणजे प्राण्याचं नाव आहे आणि सगळे प्राण्यांची पिल्लं आहेत, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. पाचवा प्रश्न, I am dot dot standard 3. मग रिकाम्या जागी योग्य कोणता पर्याय येईल? तर I am in standard 3, मी तिसरीत शिकत आहे, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न, कोणत्या पर्यायातील अक्षरे वर्णानुक्रमे नाहीत? मग बघा JKLM आहेत, RSTU correct, EFGH correct, NM, एमच्या नंतर एन असतं, मग हे चुकीचं आहे, पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, एग हेन, अंडी आपल्याला कुणापासून भेटतात? तर कोंबडीपासून. मग मिल्क आपल्याला कुणापासून भेटतं? डॉग, काऊ, लायन, व्हाईट. मग मिल्क आपल्याला काऊपासून भेटतं, गाईपासून आपल्याला दूध मिळतं, म्हणून मी इथे उत्तर येणार आहे cow, option number 2. Next question, बाग या अर्थाचा शब्द कोणता? मग बघा, ग्राउंड म्हणजे मैदान, ट्रीज म्हणजे झाडे, गार्डन म्हणजे बगीचा, बाग. मग इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्ले म्हणजे खेळणे. पुढचा प्रश्न, फॅट अपोजिट डॉट डॉट. रिकाम्या जागी कोणता शब्द येईल? फॅट म्हणजे जाड, मग फॅटला काय येणार आहे? थिन. थिन म्हणजे बारीक. पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, 60 ही संख्या शब्दात बरोबर कशी लिहावी? मग 60ची स्पेलिंग कशी आहे? SIXTY 60. पर्याय क्रमांक 1. वर्णानुक्रमे पी या अक्षरानंतर लगेच येणारे अक्षर कोणते? मग पी, पीच्या नंतर क्यू. पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न, What is the wrong pair? चुकीची जोडी. येलो लेमन, पिवळा लिंबू असतो, बरोबर आहे. ब्ल्यू डक, बदक ब्ल्यू रंगाचं असतं का, निळ्या रंगाचं असतं का? नाही, चूक, व्हाईट रंगाचं असतं. म्हणून मी इथे ऑप्शन नंबर 2 हे अनकरेक्ट आहे, म्हणजे चुकीची जोडी आहे. व्हाईट मिल्क, दूध पांढरं असतं, बरोबर आहे. ग्रीन ग्रास, हिरवं गवत, हे पण बरोबर आहे. पुढचा प्रश्न, बास्केट या शब्दातील अक्षरांपासून तयार न झालेला शब्द कोणता? मग बघा EAT it, बघा EAT it म्हणजे खाणे, SIT sit. आता हा सीट म्हणजे बघा, पण इथं आय आहे का कुठे? नाही आहे. यस आहे आणि टी आहे, पण आय नाही आहे, म्हणून मग हा शब्द होणार नाही. ASK ask, ASK ask, BAT bat, BAT bat, बरोबर आहे. खालील संवादातील रिकाम्या जागी येणारे शब्द कोणते? A say, do you have a bag? तुझ्याकडे बॅग आहे का? मग बी काय म्हणेल? Yes I have, हो माझ्याकडे बॅग आहे. पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, हे सर्व शब्द कोणत्या अक्षराने सुरू होतात? मग इथे जर आपण यस ठेवला तर SACK sack, sack म्हणजे पोतं, SUN सन म्हणजे सूर्य, SURE sure, sure म्हणजे नक्की. मग इथे कोणतं शब्द, कोणतं अक्षर येते तर यस. पुढचा प्रश्न बघा, आकाशाचा रंग कोणता? Which is the colour of sky? मग बघा स्कायचा कलर कोणता आहे? Purple, yellow, green, blue. मग आकाशाचा रंग आहे ब्ल्यू, निळा आकाश असतं आहे की नाही. पुढचा प्रश्न, शब्दांची योग्य रचना असलेले वाक्य कोणते? बघा, Show me your head, तुझे डोके मला दाखव. Show me your head, दुसरं वाक्य करेक्ट आहे. पुढचा प्रश्न बघा, एप्रिल नंतर क्रमाने येणारा महिना कोणता? एप्रिल त्याच्यानंतर मे, पर्याय क्रमांक 2. We walk with our dot dot. रिकाम्या जागी कोणता पर्याय येईल? आपण कोणत्या अवयवाचा वापर करून चालतो? तर लेग्स, आपण आपल्या पायांचा वापर करून चालतो, पायाने आपण चालतो, म्हणून मी ते लेग्स, ऑप्शन नंबर 2 हे करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न बघा, हा गोपाळ आहे या अर्थाचे वाक्य कोणते? मग आपण काय म्हणतो? This is Gopal. हा विचारले ना, जवळ आहे. This is Gopal, हा गोपाळ आहे. ऑप्शन नंबर 3. पुढचा प्रश्न, कोणता झाडाचा भाग नाही? लीफ म्हणजे पान, झाडाचा भाग आहे. फ्लॉवर म्हणजे फुले, झाडालाच येतात आहे की नाही. फ्रूट म्हणजे फळे, फळे पण झाडालाच येतात. टेल म्हणजे शेपटी, मग हा झाडाचा भाग आहे का? तर नाही. म्हणून मी इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, चित्रातील मुलगा कोणती कृती करत आहे? वॉशिंग लेग्स, तो पाय धुतोय का? नाही. वॉशिंग क्लोथ, तर तो कापडच धुतोय. रीडिंग बुक्स, पुस्तक वाचतोय का? ड्रिंकिंग वॉटर, पाणी पितोय का? नाही. मग तो दुसरी कृती योग्य आहे. पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, फिश या शब्दाशी यमक जुळणारा शब्द कोणता? यमक जुळणारा म्हणजे शब्द म्हणजे काय? ज्याचा उच्चार सेम आहे, ज्याचे शेवटचे 2 लेटर सेम आहेत. मग बघा, फिश डिश, पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, I have 4 leg, I give milk, my name begins with B. आता बघा, मला 4 पाय आहेत, मी दूध देते आणि माझ्या नावाची सुरुवात बी पासून होते. आता ऑक्स म्हणजे बैल, हे येणार नाही कारण बैल दूध देत नाही. बघा काऊ, आता गाय दूध देते पण आपल्या नावाची सुरुवात काय सांगितली त्यांनी? बी सांगितले. मग इथे बी आहे का स्टार्टिंगला? नाही आहे. मग बफेलो, बफेलो म्हणजे काय? म्हैस. मग बघा, म्हशीला पण 4 पाय आहेत, ती दूध देते आणि तिच्या नावाची सुरुवात बी पासून आहे. म्हणून इथं आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 बफेलो. डॉंकी म्हणजे गाढव. 25वा प्रश्न बघा, सॉल्व the puzzle, शब्दकोडे सोडवा. आता इथे कोणतं लेटर ठेवल्यावर अर्थपूर्ण शब्द तयार होईल? तर बघा, NOSE nose, O nose म्हणजे नाक, OWL owl म्हणजे घुबड. मग इथे ओ हे लेटर ठेवल्यावर अर्थपूर्ण शब्द तयार होतात. म्हणून आपलं इथे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. बघा, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये इंग्रजीची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेले आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणीची प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये आवर्जून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.